नमस्कार, मी रिद्धी म्हात्रे. बातमीपत्रामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आणि सुरुवातीलाच एक अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. भाजपाकडून Loksabha पाठिंब्याच्या बदल्यात मनसेला नवीन ऑफर दिली गेली आहे. एक राज्यसभा आणि एक विधान परिषद अशी ही भाजपची ऑफर आहे जी मनसेला दिली गेली असं समजतंय. बाळा नांदगावकर यांना राज्यसभेची जागा दिली जाऊ शकते, तर अमित ठाकरे यांच्यासाठी विधान परिषदेची थेट आमदार आमदारकी दिली जाऊ शकते, अशी ऑफर सध्या भाजपनं मनसेला दिली आहे अशी माहिती समजते. आता मनसेकडून ही ऑफर स्वीकारली जाते का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. लोकसभेच्या जागेच्या बदल्यामध्ये कदाचित हा एक नवीन फॉर्म्युला भाजपनं समोर ठेवलेला आहे. पियुष गोयल यांची जी खासदारकी आहे त्याचा तीन वर्षापेक्षा जास्त कालावधी खरं तर बाकी आहे, मात्र ती पियुष गोयल यांची जागा ही बाळा नांदगावकर यांना दिली जाऊ शकते आणि गोयलांना लोकसभेसाठी संधी दिली आहे. तर या सगळ्या संदर्भातले आणखी काही तपशील आपण जाणून घेऊयात. नेमकी काय ऑफर आहे भाजपकडून मनसेला बघूया. राज्यसभेची खासदारकी ही बाळा नांदगावकर यांना दिली जाईल अशी एक ऑफर आहे आणि विधान परिषदेवरची आमदारकी अमित ठाकरे जे राज ठाकरेंचे पुत्र आहेत त्यांना दिली जाईल. ही ऑफर भाजपकडून मनसेला दिली गेलेली आहे. तेव्हा आता या संदर्भात नेमका मनसेकडून काय निर्णय घेतला जातो, raj thackreay ही ऑफर भाजपची स्वीकारतायत का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. प्रतिनिधी अजय माने सध्या आपल्याशी जोडले गेलेले आहेत, त्यांच्याशी या सगळ्या संदर्भात आपण बोलूया, पुढचे तपशील जाणून घेऊया. अजय, काय नेमकं घडू शकतं? मनसेकडून ही ऑफर एक्सेप्ट होऊ शकते का, त्यांच्या फायद्याची ठरू शकते का?
जर पाहिलं तर ही ऑफर खरंच मनसेच्या फायद्याची ठरू शकते, कारण की कोणतंही निवडणुकीच्या रिणांगणात न उतरता थेट त्यांची वर्णी जी आहे ती विधानसभे म्हणजे विधिमंडळात आणि दुसरीकडे संसदेत लागू शकते, म्हणजेच राज्यसभेवर आणि विधान परिषदेत त्यांचं रिप्रेझेंटेशन जाऊ शकतं. यात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बघितलं तर बाळा नांदगावकर आणि अमित ठाकरे म्हणजे जे raj thackreay यांचे सुपुत्र आहेत त्यांची वर्णी जी आहे ती लागणार आहे. बाळा नांदगावकर या आधी जर पाहिलं तर भायखळ्यातून ते उमेदवारीला उभे राहिले होते. छगन भुजबळ यांच्या विरोधात त्यांनी मोठी जोरदार लढत जी आहे ती दिली होती.
जी
तर दुसरीकडे अमित ठाकरे आता प्रत्येक जागेवर दौरे करताना आपल्याला पाहायला मिळतात आहे. कोकणात त्यांनी रस्त्यांसाठी पायी दौरा जो आहे तो केला होता आणि अनेक गोष्टींमध्ये आता सक्रिय राजकारण करताना अमित ठाकरे करताना आपल्याला पाहायला मिळतात. विधान परिषदेच्या राज्यपाल नियुक्त बारा जागांवरच्या जागा ज्या आहेत त्या रिक्त आहेत, त्याच्यावरून थेट अमित ठाकरे यांना विधिमंडळात जाता येऊ शकतं आणि त्यामुळे पुन्हा एकदा संपूर्ण महाराष्ट्रभर चर्चेत येऊ, त्यानंतर याचा फायदा विधानसभेच्या ज्या निवडणुका येतील त्यावेळेस नक्कीच मनसेला होईल.
हम्म
तर दुसरीकडे लोकसभेची बाब बघितली तर यामुळे ज्या वेळेस बाळा नांदगावकर राज्यसभेत होतील, त्या राज्यसभेत जातील, त्याच्यामुळे दिल्लीतले मनसेचे संघर्ष अजून कनिष्ठ होतील, म्हणजे अजून चांगल्या पातळीचे होतील, कारण की येणं जाणं जे आहे ते दिल्लीत सुरू होईल आणि त्याला कोणताही वाद किंवा विवाद नसेल, टीका टिप्पणी नसतील, ते थेट महायुतीत जातील, महायुतीचा त्यांना पाठिंबा भेटेल.
हम्म. हम्म.
आणि ज्यावेळी आगामी काळातल्या निवडणुका समोर येतील, म्हणजे विधानसभेच्या असतील किंवा मग स्थानिक स्वराज्य संस्थेच्या असतील, तर त्या ठिकाणी ते त्यांच्या स्वतःच्या हक्काच्या जागा ज्या आहेत त्या महायुतीत मागू शकतील.
जी. हम्म.
आणि ज्यावेळी ते महायुतीत जागा मागतील त्यावेळी महायुतीतील इतर मित्र पक्षांना पक्षांचा त्यांना सपोर्ट मिळेल, पाठिंबा मिळेल.
अगदी.
त्यांच्या पुन्हा एकदा ज्या जेवढ्या जागा आधी ते जिंकले होते त्यातल्या काही जागा ज्या आहेत त्या पुन्हा येऊ शकतील. आता जर महाराष्ट्रातलं चित्र पाहिलं तर एकच आमदार सध्या raj thackreay म्हणजेच मनसेकडे आहे.
हम्म.
त्यामुळे जर अमित ठाकरे विधान परिषदेवर गेले तर ती संख्या दुप्पट होईल, म्हणजे दोन होईल. राज्यसभेवर रिप्रेझ संसदेत त्यांचं रिप्रेझेंटेशनच नाही, त्यामुळे जर मनसेकडून
निश्चित निश्चित अजय, आणि या संदर्भात मनसे आता अधिकृत घोषणा काय करते हे पाहावं लागेल. तुम्ही आमच्याशी असेच जोडलेले राहा. पुढची एक महत्त्वाची